नमस्कार मंडळी, आत्ताच रिसेंटली जी न्यूज आहे की उद्या म्हणजे 9 जुलै 2025ला एक संप होणार आहे, ज्यामध्ये अंदाजे 25 कोटीपेक्षा जास्त कामगार सहभागी होणार आहेत. तर या संपामागची कारणं काय आणि हा संप आपल्यावर काय परिणाम करणार आहे, हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया.
स्वाभाविक रूप से जब नरसिंह राव जी और उसके बाद मनमोहन सिंह जी थे, उन्होंने लिबरल इकोनॉमिक पॉलिसी को स्वीकार किया. पर लिबरल इकोनॉमिक पॉलिसी को स्वीकार करने के साथ में हमको चिंता करनी पड़ेगी कि सेंट्रलाइजेशन ऑफ इकोनॉमी नहीं होनी चाहिए. धीरे धीरे गरीब बढ़ते जा रहे हैं और कुछ धनवान लोगों के हाथ में संपत्ति का केंद्रीयकरण हो रहा है, वो भी नहीं होना चाहिए. तो सत्ता का विकेंद्रीकरण भी, संपत्ति का विकेंद्रीकरण भी होना चाहिए और इसलिए जो आर्थिक स्थिति है उसमें बहुत बड़े बदलाव आए हैं.
तर हा व्हिडिओ नुकताच व्हायरल होत आहे आणि आज आपण बघत आहोत की उद्या 9 जुलै 2025 रोजी देशातल्या 10 मोठ्या केंद्रीय कामगार संघटनांनी जवळजवळ 25 कोटी कर्मचाऱ्यांच्या सहभागाने एक संप आयोजित केलेला आहे. या संपाची प्रमुख कारणं जर का आपण बघितली तर ती अशी आहेत की सरकारचं कामगार विरोधी आणि खाजगीकरणाला प्रोत्साहन देणारी धोरणं, दुसरं म्हणजे जी कामगार संहिता आहे त्यामधील त्रुटी आणि त्याला असहकार्य दर्शवणं, मग आहे खाजगीकरणाचं जे वाढतं स्वरूप आहे आपल्या सार्वजनिक कंपन्यांमधलं त्याविरोधात, वेतनवाढ आहे, महागाई भत्ता, पगारवाढ या सर्व विरोधात आणि 10 वर्ष झालं एक कामगार बैठक जी की सर्व कामगारांच्या प्रश्नांवर चर्चा करून त्यांच्यासाठी एक चांगले धोरण निर्मितीसाठी काम करते, मदत करते, अशी एकही बैठक 10 वर्षामध्ये न होणं. तर ह्या सगळ्या गोष्टींमुळं जो उद्याचा 9 जुलै 2025 रोजीचा संप आहे तो घडवण्यात आलेला आहे. प्रमुख म्हणजे बँकिंग सेवा. तर पब्लिक सेक्टर बँकांमध्ये आपण बघू शकतो की काही प्रमाणात आपल्याला हा संप कर्मचाऱ्यांमुळं दिसू शकतो सार्वजनिक आणि बँकांमध्येच, पण खाजगी बँकांमध्ये असं नाही दिसणार, शक्यता कमी आहे. ATM वगैरे तर चालूच राहतील. दुसरं म्हणजे जे आपलं स्टॉक मार्केट आहे BSE NSE ते उद्या चालू राहणार आहे. खास करून पोस्ट ऑफिस आणि विमा क्षेत्रात जो कामगार वर्ग काम करत आहे त्यांच्या इथं आपल्याला बंदी आणि संप दिसून येऊ शकतो. परत सरकारी आणि सार्वजनिक उपक्रम, कोळसा, इस्पात, वीज, रेल्वे, तेल या कंपन्यांमध्ये देखील आपण हा बंद पाहण्याची शक्यता आहे. परिवहन सेवामध्ये देखील आपल्याला काही भागांमध्ये हा संप घडून आल्याचा निदर्शनास येईल. आता काय सुरू राहील तर शाळा, महाविद्यालय, हॉस्पिटल्स ॲज युजल, नंतर प्रायव्हेट ऑफिसेस आणि बाकी जे सर्व महत्त्वाच्या सेवा आहेत, ऑनलाईन सर्व्हिसेस या सर्व सुरू राहणार आहेत. या संपामध्ये आपण काय काळजी घ्यायला पाहिजे तर 9 जुलैपूर्वी जे काय तुमचे बँकेचे व्यवहार असतील किंवा त्या दिवशी असतील ते शक्यतो आपण टाळले पाहिजे, कारण की तुमच्या इथं मे बी तुम्हाला संपाचा थोडं बहुत जो प्रभाव आहे तो दिसू शकतो. प्रवास करत असाल, आजूबाजूची परिस्थिती बघूनच ह्याबाबत बाहेर पडा आणि मेन म्हणजे सोशल मीडियावर येणाऱ्या अफवांवर विश्वास ठेवू नका. तर ही आपण काळजी घेतली पाहिजे. आणि ह्या संपाबद्दल तुमचं काय मत आहे किंवा जे सध्या आपले केंद्रीय मंत्री नितीन गडकरीजी यांनी जे विधान केलेलं आहे त्याबद्दल तुमचे काय विचार आहेत ते कमेंट्समध्ये नक्की मला सांगा. तुर्तास थांबते. धन्यवाद.